हाय एव्हरीवन, मी वैष्णवी आपल्या हस्तकला बाय वैष्णवी चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत रेडी रांगोळी तयार करण्यासाठी लागणारे साहित्य. तर चला सुरुवात करूया. सर्वात आधी लागणार आहे रांगोळी पावडर. ही मी लोकल मार्केटमधूनच आणते आणि ती मी बारीक चाळून घेते, ज्यामुळे कलरिंग आणि शेडिंग अधिक स्मूथ होते. नंतर आपल्याला लागणार आहे OHP sheet. हे तुम्ही 100 ते 175 मायक्रॉनपर्यंत घेऊ शकता. हे तुम्हाला कोणत्याही स्टेशनरीच्या दुकानात सहज मिळेल. नंतर लागणार आहे रायटिंग पॅड, ज्यामुळे आपल्याला रांगोळी नीट झटकता येते. नंतर मास्किंग टेप ही रायटिंग पॅडवर डिझाईन आणि OHP sheet चिटकवण्यासाठी वापरायची आहे. मी रांगोळी फिलरसुद्धा यूज करते, याने रांगोळी पटकन टाकायला मदत होते आणि हे मी फर्स्ट लेअरसाठी जास्त यूज करते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण फॅब्रिक ग्लू वापरणार आहोत. मी फेविकॉल यूज करत नाही, तो वॉटरप्रूफ नसतो. मी फॅब्रिक ग्लूच यूज करते कारण तो वॉटरप्रूफ असतो, त्यामुळे रांगोळी खराब होत नाही आणि ती खूप दिवस टिकते. त्यानंतर अशा आपल्याला प्रिंटआउट्स लागतील, ज्याची आपल्याला रेडी रांगोळी तयार करायची आहे. हे मी आधीच तयार करून ठेवते, कारण आपल्याला रेडी रांगोळी तयार करायची आहे तेव्हा आपल्याला आउटलाईन करायची गरज लागत नाही. ब्रश 0 आणि 000 ब्रश हा मी आउटलाईनसाठी यूज करते. 2, 4, 6 आणि 7 नंबरचा ब्रश मी फर्स्ट लेअर आणि सेकंड लेअरसाठी यूज करते. तुमच्या डिझाईनवर डिपेंड आहे की तुम्हाला कोणता ब्रश लागेल. जर तुमचे डिझाईन छोटं असेल तर तुम्ही 2 किंवा 4 नंबर यूज करू शकता. तुमचं डिझाईन मोठ्या साईजमध्ये असेल, A3 किंवा 2 फीटमध्ये असेल तर तुम्ही 6 आणि 7 नंबरचा ब्रश यूज करू शकता. त्याने आपलं काम लवकर होतं. सीझर मी यूज करते कटिंगसाठी. मी स्मॉल सीझरच यूज करते, कारण की याने कटिंग खूप छान होते आणि आपल्याला फिनिशिंग पण कटिंगची खूप छान मिळते स्मॉल सीझरमुळे. शेवटी आउटलाईनसाठी ॲक्रेलिक कलर्स मी यूज करते, कारण ॲक्रेलिक कलर्स हे वॉटरप्रूफ असतात, त्यामुळे आपली रांगोळी खराब होत नाही. रांगोळीवर पाणी पडले तरी आपण आउटलाईन केलेले कलर स्प्रेड होत नाहीत. ते कलर्स तुम्ही फेविक्रायलचे पण यूज करू शकता किंवा कॅमलचे पण यूज करू शकता.
तर ही होती रेडी रांगोळी बनवण्यासाठी लागणाऱ्या मटेरियलची पूर्ण माहिती. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.